हॅलो हॅलो, अख्खी परात घेऊन बसली आहे मी. ॲक्च्युली त्याच्यावर आज लेख लिहिला आहे. हे माझ्या शेतातलं ज्याची मी रोपं लावली होती झाडं, अगदी मी पण लहान होते त्यावेळेला, मे बी सातवी आठवीत नववीत कधीतरी असेल. आणि आज त्या झाडांनाही फळं आलेली आहेत. आणि तुम्ही पाहू शकता किती मोठा आंबा आहे, नैसर्गिक पद्धतीने पिकलेला आहे, ह्याच्यावर अजिबात कुठलंही केमिकल नाही. सो असे हे सगळे एवढे मोठे मोठे आंबे माझ्याकडे आलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगते, या साली सकट आंबे खाते. सो खूप पौष्टिक घटक असतात या सालीत पण. आणि म्हणून मी आवाहन करते तुम्हाला, पुढच्या महिन्यात पावसाळा आहे, सो खूप सारी झाडं लावा. अगदी तुम्हाला आत्ता नाही खायला आपल्याला मिळणार आत्ता लावल्यानंतर, पण आपल्या पुढच्या पिढीला कोणाला तरी, पक्ष्यांना मिळतील, प्राण्यांना मिळतील, कोणाला तरी उपयोगी येतील. आणि फक्त मी हजार लावली, दोन हजार लावली झाडं असं नाही, तर ती जगवायची पण आहेत. सो झाडांना पाणी घाला, त्याची काळजी घ्या आणि मस्त निसर्गात सतत जात राहा. ते पैसे, प्रॉपर्टी, गाड्या, बंगले यांच्यात खरंच अडकू नका. कारण हे जे सुख आहे ना, आता आंबा खाताना जे सुख मिळतं ना, कारण लोकं म्हणतात ना मी चार हजाराला पेटी घेतली, पाच हजाराला घेतली, त्याच्यापेक्षा माझ्या शेतातून माहेरून मी लावलेल्या झाडाचा आंबा आता तुम्ही माझ्या चेहऱ्यावरचं तेज बघू शकता. सो हा जी हा आनंद किंवा ही मजा आहे ना, ती किती लाखातही नाही. सो मस्त लावालावी करण्यापेक्षा झाडं लावा, झाडं जगवा. बाय.